बातमी महायुतीच्या गोटातून आहे. तर आगामी विधानसभेसाठी आता पुण्यामध्ये महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा आहे. भाजपकडे पुण्यातल्या सर्वाधिक पाच जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे दोन तर शिंदे गटाकडे एक जागा लढवण्याचा अंदाज आहे. तर हडपसरमधून नाना भानगिरे हे तीव्र इच्छुक असल्यानं ही जागा eknath shinde यांच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. एकूणच या संदर्भात आता कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत, इथल्या पदाधिकाऱ्यांच्या काय भावना आहेत ते पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. बातमी महायुतीच्या गोटातून आहे. तर आगामी विधानसभेसाठी आता पुण्यामध्ये महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा आहे. भाजपकडे पुण्यातल्या सर्वाधिक पाच जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे दोन तर शिंदे गटाकडे एक जागा लढवण्याचा अंदाज आहे. तर हडपसरमधून नाना भानगिरे हे तीव्र इच्छुक असल्यानं ही जागा eknath shinde यांच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. एकूणच या संदर्भात आता कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत, इथल्या पदाधिकाऱ्यांच्या काय भावना आहेत ते पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.